गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेसमोर कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने केंद्रीय किचन पद्धती रद्द करा, रोजगार वाचवा या मागणीसाठी शर्थीचे प्रयत्न आणि संघर्ष म्हणून आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी महापालिका आयुक्तांनी सर्व शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धती आणण्यासाठी टेंडर प्रक्रिया सुरू केली. अनेक वेळा विनंती करूनही, निवेदने देऊनही त्यांनी निर्णय बदलला नाही. याउलट शासनाकडे आमचे निवेदन पाठवण्यास नकार दिला. परिणामी शालेय पोषण आहार बचत गट, मदतनीस, स्वयंपाकी यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. दोन हजार तीन सालापासून मदतनीस, स्वयंपाकी सातत्याने एकवीस वर्ष काम करतात. केंद्रीय किचन पद्धतीचा शासनादेश आहे, तथापि स्थानिक परिस्थितीनुसार योजना राबवल्या जाव्यात असे निर्देश आहेत. या आदेशामध्ये गेले एकवीस वर्षे काम केल्यानंतर त्या कामगारांचे काय करायचे या संदर्भात एकही शब्द किंवा वाक्य नाही. त्यामुळे प्रशासक म्हणून आयुक्तांनी यावर निर्णय घ्यावा असा आग्रह संघटनेचा आहे. भारतीय संविधानाच्या चौदाव्या कलमाने सर्व नागरिकांना जगण्याचा अधिकार मान्य केलाय. इचलकरंजी येथील पाचशे महिलांचा रोजगार केंद्रीय किचन पद्धतीमुळे जाणार आहे. त्यामुळे त्यांनी जगायचे कसे असा प्रश्न आहे. प्रचलित कामगार कायद्यानुसार कोणत्याही कामगाराला विनाकारण, विना चौकशी, विहित प्रक्रिया न करता कामावरून कमी करता येत नाही. असे असताना या पाचशे महिलांना कामावरून हुसकावून लावण्यात येत आहे. सध्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी महिलांना सक्षम, समर्थ करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत जाहीर करत आहे. लाडकी बहीण कार्यक्रम राबवताना दिसत आहे आणि दुसरीकडे बचत गट, मदतनीस, स्वयंपाकी यांचे काम काढून घेऊन मोठ्या पैशावाल्यांच्या हातात देत आहे. शालेय पोषण आहार योजनेच्या मूळ धोरणामध्ये महिलांना, विशेषतः गरीब, विधवा, अविवाहित, अल्पसंख्याक, दलित महिलांना काम दिले जावे असा उद्देश आहे. एकवीस वर्षे या महिलांनी शाळेतील मुलांना गरम ताजं अन्न पुरवलंय. त्यांच्याबद्दल कोणतीही तक्रार नसताना त्यांना कमी करून बड्यांना टेंडर दिलं जात आहे. अलीकडे अनेक भ्रष्टाचारी प्रकरणे वाढली आहेत. केंद्रीय किचन पद्धतीतील पद्धत म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा बनलाय. त्यामुळे या महिलांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार या निर्णयावर सध्या महिला ठाम आहेत.
महिला बचत गटाच्या वतीने महापालिकेच्या समोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले. यावेळी ए बी पाटील, ललिता सावंत, यासिन चौधरी, भारती लोहार, वंदना कागले, ज्योती फाटक, माधुरी सूर्यवंशी आदी जण उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेतर्फे इचलकरंजीमध्ये आज इचलकरंजीच्या बचत गट, मदतनीस आणि स्वयंपाकी यांच्यातर्फे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. गेले तीन महिने वारंवार आम्ही माननीय आयुक्त आणि सरकारला वारंवार विनंती करतोय की केंद्रीय किचन रद्द करा आणि गेले एकवीस वर्ष जे काम करतात त्यांना कामाचा हक्क द्या, त्यांचा रोजगार वाचवा. परंतु या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळं अखेरची एक झंझावात लढाई म्हणून आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे.